मंडळी, पुण्याच्या राजकारणात आज एक असा स्फोट झालाय ज्याने केवळ गल्लीतले कार्यकर्तेच नाही तर मंत्रालयातील बड्या खुर्च्याही हादरलेल्या आहेत. सहसा शांत आणि संयमी मानले जाणारे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहळ अचानक इतके आक्रमक का झाले? त्यांनी थेट राजकारणातून सन्यास घेण्याची भाषा का केली? पुण्याच्या राजकीय आखाड्यात असं काय घडलं की एका दिग्गज नेत्याने दुसऱ्या दिग्गज नेत्याला थेट आरपारची लढाई पुकारलेली आहे? या वादाच्या केंद्रस्थानी असा एक आरोप आहे जो सिद्ध झाला तर पुण्याच्या राजकारणाची दिशाच बदलून जाईल, पण जर खोटा झाला तर मात्र आरोप करणाऱ्याला मोठी किंमत मोजावी लागणार आहे. काय आहे हा सस्पेन्स आणि काय आहे हे ओपन चॅलेंज? चला सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण तुम्ही अजूनही आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुणे महापालिकेच्या निवडणुका म्हणजेच राज्याच्या राजकारणाची रंगीत तालीम मानली जाते. तब्बल 8 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर पुण्यात महापालिकेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. 2017मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातून पुण्याचा हा महत्त्वाचा गड निसटलेला होता आणि तिथे भाजपने आपलं कमळ फुललेलं होतं. आपला गमावलेला हा बालेकिल्ला पुन्हा मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता आपली सर्व ताकद पणाला लावलेली आहे. दादांनी थेट पुण्यात तळ ठोकलेला असून प्रत्येक प्रभागात जाऊन ते रणनीती आखत आहेत. मात्र ही लढाई केवळ विकास कामांची राहिलेली नाही, तर ती आता वैयक्तिक आरोपांच्या पातळीवर जाऊन पोहोचलेली आहे. अजित पवार यांच्या प्रचाराचा रोख सध्या भाजपच्या कारभारावर आहे, ज्यांनी गेल्या काही वर्षात पुण्याच्या सत्तेची सूत्र आपल्या हातात ठेवलेली आहेत. ज्यांच्यावर हल्लाबोल करताना दादांनी थेट गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराचे मुद्दे उपस्थित केले. पुण्यात वाढत चाललेली गुन्हेगारी आणि त्याला मिळणारा राजकीय वरदहस्त यावरून अजित पवारांनी भाजपवर तोफ डागली. पण या टीकेचा रोख जेव्हा थेट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहळ यांच्याकडे वळला तेव्हा मात्र शांत असलेल्या मोहोळांचा संयम सुटला आणि तिथूनच या नव्या वादाला तोंड फुटलं. मुरलीधर मोहळ यांनी अजित पवारांच्या आरोपांना उत्तर देताना एक असं आव्हान दिलंय ज्याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. मोहोळ म्हणाले की, दादा, तुम्ही आरोप करताय की मी गुन्हेगारांना मदत केली, मग आता हे आरोप सिद्ध करून दाखवा. मोहोळ यांनी अत्यंत रोखठोक भाषेत सांगितलं की जर मी कोणत्याही गुन्हेगाराला परदेशात पळून जाण्यासाठी मदत केली असेल, हे जर अजित पवारांनी पुराव्यानिशी सिद्ध केलं तर मी आज या क्षणी राजकारणातून सन्यास घेईल. हे केवळ राजकीय विधान नव्हतं, तर एका नेत्याने आपल्या चारित्र्यावर आलेल्या शिंतोड्याविरुद्ध पुकारलेलं हे युद्ध होतं. या चॅलेंजमध्ये मोहोळ इथेच थांबले नाहीत, त्यांनी हा डाव उलटवत अजित पवारांनाही कात्रीत पकडलेला आहे. मोहोळ पुढे म्हणाले की जर तुम्ही हे आरोप सिद्ध करू शकला नाही तर मात्र तुम्हाला राजकारण सोडावं लागेल.
तुम्ही तयार आहात का? एका बाजूला राज्याचा उपमुख्यमंत्री आणि दुसऱ्या बाजूला केंद्रातले मंत्री, अशा दोन बड्या नेत्यांमध्ये लागलेली ही राजकीय संन्यासाची पैज सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. पुण्याच्या इतिहासात अशा प्रकारचं ओपन चॅलेंज यापूर्वी कधीही पाहायला मिळालेलं नव्हतं. पुण्याच्या विकासाच्या मुद्द्यावरूनही मोहोळ यांनी अजित पवारांना घेरलेलं आहे. पुण्यातील विकास कामे थांबलेली आहेत असा दावा अजितदादा यांनी वारंवार केलेला आहे. यावर उत्तर देताना मोहोळ म्हणाले की मेट्रो खरं तर कुणी आणली? पुणेकरांच्या रोजच्या प्रवासाचा त्रास कुणी कमी केला? गेल्या काही वर्षात पुण्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कुणी कष्ट घेतले? हे सगळं पुणेकरांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे विकासाच्या नावाने खोटे आरोप करून लोकांची दिशाभूल करणं आता थांबवावं असा टोलाही त्यांनी लगावला. मोहोळ यांच्या भाषणात एक प्रकारची भावनिक साथ पाहायला मिळाली. ते म्हणाले की मी नेहमी मुद्द्यांवर बोलणारा माणूस आहे. राजकारणात वैयक्तिक टीका करणं हा माझा स्वभाव नाही, पण जेव्हा माझ्यावर निष्ठेवर आणि कामावर शंका घेतली जाते तेव्हा मात्र गप्प बसणं मला शक्य नाही. मोहोळ यांनी असा सवाल उपस्थित केला की ज्या पुणेकरांनी 7 वर्षापूर्वी तुम्हाला नाकारलं ते आता पुन्हा कोणत्या आधारावर तुम्हाला मतदान करतील? तुम्ही गेल्या 7 वर्षात काय केलं याचा हिशोब आधी जनतेला द्या आणि मग आमच्यावर आरोप करा. पुण्यातील गुन्हेगारीचा प्रश्न हा सध्या कळीचा मुद्दा बनलेला आहे. ड्रग्ज प्रकरण असो वा टोळी युद्ध, विरोधकांनी नेहमीच भाजपला लक्ष्य केलेलं आहे. अजित पवारांनी याच मुद्द्याचा वापर करून भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. पण मोहोळांनी ज्या पद्धतीने परदेशात पळून जाण्याचं मदत केल्याच्या आरोपावरून दादांना थेट चॅलेंज दिले, त्यामुळे आता चेंडू अजित पवारांच्या कोर्टात गेलेला आहे. जर दादांकडे खरोखरच काही पुरावे असतील तर ते आता समोर आणावे लागतील, अन्यथा हे केवळ निवडणुकीच्या स्टंटबाजीचे आरोप आहेत असं जनसामान्यांच्या मनात मानलं जाईल. या वादामागे एक महत्त्वाची पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे पुणे महापालिकेवर वर्चस्व गाजवण्याची चढाओढ. अजित पवार यांच्यासाठी पुणे हे त्यांच्या प्रतिष्ठेचं शहर आहे. पुण्यात राष्ट्रवादीची ताकद पुन्हा निर्माण करणं हे त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. दुसरीकडे मुरलीधर मोहोळ यांनी पुण्याचे महापौर म्हणून आणि आता केंद्रीय मंत्री म्हणून आपली एक वेगळी प्रतिमा तयार केलेली आहे. त्यामुळे या दोन प्रबळ नेतृत्वांमधील ही लढाई आता केवळ महापालिकेपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती अस्तित्वाची लढाई बनलेली आहे. अजित पवार हे आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात. ते सहसा पुराव्याशिवाय बोलत नाहीत असा त्यांच्या समर्थकांचा दावा असतो. पण आता मोहोळांनी दिलेलं हे थेट आव्हान स्वीकारून दादा पुढचं पाऊल काय उचलतात याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. पुण्याच्या राजकारणात आता खऱ्या अर्थाने वार पलटवार सुरू झालेले आहेत. यामुळे महापालिका निवडणुकीचं वातावरण आणखीनच तापणार असून येत्या काळात अनेक गुप्त धमाके होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संपूर्ण प्रकरणाचा विचार केला तर असं दिसतं की पुण्यातील जनता आता फक्त भाषणांवर समाधानी नाही, त्यांना विकास हवा आहे आणि सुरक्षितताही हवी आहे. गुन्हेगारीच्या मुद्द्यांवरून जर दोन्ही बाजूंचे नेते एकमेकांचे कपडे फाडणार असतील तर सामान्य पुणेकरांनी कुणावर विश्वास ठेवायचा असा प्रश्नही उपस्थित होत आहे.
मोहोळांनी दिलेलं हे आव्हान म्हणजे एक प्रकारचं स्वतःच्या पारदर्शक कारभाराचं सर्टिफिकेट जनतेला देण्याचा प्रयत्न आहे, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. राजकारण्यांच्या या शाब्दिक युद्धात पुण्याचे प्रश्न बाजूला तर पडणार नाहीत ना, अशी भीतीही व्यक्त केली जात आहे. आरोप सिद्ध करा नाहीतर राजकारण सोडा हे म्हणणं सोपं असतं, पण ते कृतीत आणणं कठीण असतं. मोहोळ यांनी ही जोखीम पत्करलेली आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांच्याकडे लपवण्यासारखं काहीही नाही, असा संदेश त्यांना आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवायचा आहे. हा भावनिक आणि राजकीय डाव त्यांना निवडणुकीत किती फायदा मिळवून देतो हे पाहणं रंजक ठरेल. आता प्रतीक्षा आहे ती अजित पवारांच्या उत्तराची. पुण्याच्या या रणसंग्रामात दादा आता काय पुरावे सादर करतात किंवा मोहोळांच्या या आव्हानाला कसं उत्तर देतात यावर पुढच्या अनेक घडामोडी अवलंबून आहेत. सत्तेसाठी सुरू झालेला हा संघर्ष आता वैयक्तिक इभ्रतीच्या लढाईपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यामध्ये कोणाचं राजकारण संपतं आणि कोणाची सरशी होते हे काळच ठरवेल. पण एक मात्र नक्की, पुण्याच्या राजकारणात आता ठिणगी पडलेली आहे आणि तिचा वणवा संपूर्ण शहरात पसरलेला आहे. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अजित पवार हे आव्हान स्वीकारतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय घडामोडींसाठी पब्लिक कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.